वर काही डिझाईनच नाही. त्यामुळे मी ह्याही सूचना केलेल्या आहेत. आता तो विषय नंतर की बाबा जे जुनं आहे त्याला कुठेही किंचितही बदल आपल्याला करता म्हणजे आम्हाला करायलाच देणार नाही पुरातत्व खातं, परंतु तसं आहे तसं हुबेहूब वाटलं पाहिजे. म्हणजे त्यावेळेस पुनर्निर्माण करत असताना सुद्धा भाविकांना दर्शन दररोज व्हायला पाहिजे अशी सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणीच कशी करता येईल हे आमची सुद्धा लक्ष फार वेगळं चित्र आहे. आणि राज्यातला किल्ल्यावरचा पहिला ध्वज एकशे पाच फुटाचा तो मी घोडबंदर किल्ल्यावर बसवला. त्यामुळे मला असं वाटतं की काही बदल काळानुरूप करणं गरजेचं आहे. म्हणजे त्यामध्ये आता भविष्य जर अजून त्याला चारशे पाचशे वर्ष आपल्याला टिकवायचं असेल तर काही बदल करावे लागतील, परंतु भाविकांना विश्वासात घेऊन, तिथल्या स्थानिक पुजाऱ्यांना विश्वासात घेऊनच आपल्याला ते करावे लागतील. म्हणजे अशा धार्मिक ज्या भावना आहेत प्रत्येकाच्या मनातल्या, त्या भावनांना कुठेही ठेच पोहोचणार नाही अशा पद्धतीची त्याची रचना केली पाहिजे. कारण हे जेवढं चांगलं वाटतं तेवढंच त्यातनं काही वाईटही निष्पन्न होऊ शकतं. निष्पन्न होऊ नये यासाठी आपण आधीच काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून कुणी राजकीय खुर्ची ही कायमची नसते. तर परिवहनचा मंत्री म्हणून मी निवृत्त ज्यावेळेस होईल किंवा ज्यावेळेस ही खुर्ची माझ्याकडे नसेल त्यावेळेस जनतेनं आणि सगळ्या पक्षाच्या, फक्त आमच्याच पक्षाच्या नाही, प्रत्येक पक्षाच्या राजकीय नेत्यांनी असं बोलायला हवं की बाबा प्रताप सरनाईकच्या कार्यकाळामध्ये काहीतरी बदल झाला. पूर्ण बदल होणार नाही हे मलाही माहिती आहे, पण काहीतरी बदल झाला असं त्यांनी बोलावं. मी कधीतरी उदाहरण देतो की एस टी महामंडळाची परिस्थिती, सुधाकर परिचारक ज्यावेळेस एस टी महामंडळाचे अध्यक्ष होते त्यांनी अतिशय चांगली परिस्थिती दिली होती. आता सुधाकर परिचारक हे कुठल्या पक्षाचे होते, काय होते अशी लोक बोलत नाही, परंतु त्यावेळेस त्यांनी अध्यक्षपदाची जी धुरा त्यांच्या खांद्यावर होती त्यावेळेस एस टी महामंडळाला अतिशय चांगले दिवस त्यांनी आणले. तर मी असं कुणाबद्दल बोलणार नाही, परंतु मला असं वाटतं की माझ्या कार्यकाळामध्ये काहीतरी चांगले दिवस निघेल. नाही तर बघा चांगलं, मी मला सुद्धा काल पत्रकारांचे म्हणजे मी समोरून उलट बाईट दिले सकाळी दहा वाजल्यापासून तुमच्या एबीपीला वगैरे. काही घोषणा तर चांगल्या करायच्या आहेत ज्यामध्ये लोकांना चांगलं वाटत असतं की नाही मला ह्या गोष्टीची मोफत मिळालं, ती गोष्ट मला मोफत मिळाली, ह्या चांगल्या गोष्टी आहे. म्हणजे लोक ह्या गोष्टीचा कधी विरोध करत नाही. परंतु भाडेवाढ झाली आणि होय ती भाडेवाढ करणं गरजेचं का होतं हे जेव्हा मी पत्रकारांना सांगितलं त्यातल्या काही पत्रकारांनाही पटलं. आणि वस्तुस्थिती आहे, तीन कोटी रुपये दिवसाचा नुकसान आहे. म्हणजे एखादी संस्था चालवणं म्हणजे आपलं कुटुंब चालवणं, म्हणजे एक्झाम्पलच दिलं तर तुम्ही पत्रकार आहात, तुमच्या पगारातून जे महिन्याला पगार मिळतो त्या पगारातून आपण महिन्याचा जमा खर्च करत असतो आणि तो जमा खर्च करत असताना कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी किती किती पैसे लागतील हे आपण ठरवत असतो आणि त्यानुसारच तो महिन्याचा शेवट आपला होत असतो.
एस टी महामंडळाची परिस्थिती अतिशय नाजूक झाली होती. तीन कोटी दिवसाचा जो तोटा आहे तो भरून काढणं तर फार कठीण आहे, म्हणजे हे पंधरा टक्क्यांनी सुद्धा भरून निघणार नाही. परत लोकांची अपेक्षा आहे, तुम्ही जर पंधरा टक्के वाढ केली तर आम्हाला नवीन बसेस द्या, त्या खटारा बसेस तुम्ही ज्या देता त्या आमच्या जे ज्या गावापर्यंत आम्हाला पोहोचायचं तर जाता जाता तीन तीन चार चार वेळा त्या बंद पडतात, कधी वेळेवर येत नाही. म्हणजे ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी लोकांच्या सातत्याने येतात. त्यामुळे दुसरं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं पंधरा टक्क्याचं, गेल्या सहा महिन्यामध्ये महायुती सरकारनं आणि प्रामुख्याने आमचे या खात्याचे मंत्री असलेले आमच्या पक्षाचे जे मुख्य नेते आहेत एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींसाठी पन्नास टक्के सवलत दिली, ज्येष्ठ नागरिकांसाठी.